मित्राचा मेसेज आलाय, त्याला जरा आता लेट रिप्लाय करतो म्हणजे माझी इज्जत वाढेल. मैत्रिणीचा मेसेज आलाय, तिचा मेसेज सीन करतो आणि सोडून देतो, म्हणजे तिला कळेल की मी आता बोलायला इंटरेस्टेड नाहीये. याचा कशाला कॉल येतोय आता? एक काम करतो, लेट उचलतो किंवा उचलतच नाही, मग याला कळेल की मी पण किती बिझी आहे. बरेच जण असं वागतात, पण ते असं का वागतात ना तेच कळत नाही. त्यांना ह्यातनं फायदा होतोय की नाही होत आहे हेही मला माहिती नाही, पण नुकसान मात्र नक्कीच होतं. हा व्हिडिओ बघून कळेलच.
हा का आता कॉल करतोय? जाऊ दे, आरामात करेन याला कॉल. म्हणजे याला वाटेल बिझी माणूस आहे, रिकामटेकडा नाहीये. मित्रांच्यात कशी इज्जत वाढायला पाहिजे.
मित्रांच्यात कॉल न केल्याने इज्जत वाढते, मग ती मैत्री नाही आहे मित्रा. किमान तो का कॉल करतोय हे तरी बघ.
जाऊ दे, लगेच नाही ओपन करत. लगेच रिप्लाय केला तर व्हॅल्यू कमी होऊन जाईल माझी.
त्याने इतके कॉल केले, इतके मेसेज केले, ते ह्याने बघितले नाही, आणि आता याच्या फ्री टाइम मध्ये याच्या सवडीनुसार त्याला आता कॉल करायला चाललाय. आणि आता याला ती गोष्ट कळणार आहे ज्याने याला आयुष्यभराची अद्दल घडणार आहे.
टीव्ही बघून पण कंटाळा आला. संकेतचे एवढे का कॉल येऊन गेले ते बघतो.
हा हा रुपेश बोल ना.
अरे आत्ता ऑफिस लॉग आउट केलंय मी. अमेरिकन प्रोजेक्ट मिळालाय ना, त्यामुळे खूप खूप बिझी झालोय मी. जाऊ दे, तू बोल, तू का कॉल केला होतास?
अरे काही नाही, आई अचानक आजारी झाली, तिला ऍडमिट करायचं होतं. बाहेर खूप पाऊस पडत होता ना, रिक्षा कोणतीच थांबायला तयार नव्हती. मग तुझ्याकडे कार आहे ना, म्हणून म्हटलं तुझ्या कारमधून आईला हॉस्पिटलला घेऊन जाईन. मी कशी बशी रिक्षा थांबवली आणि आईला आता आणलंय हॉस्पिटलला. मी आता औषधं घेऊन आलो, मी करू तुला नंतर कॉल. लेट रिप्लाय करून, कॉल न उचलून स्वतःची किंमत वाढवण्याच्या नादात तुम्ही आपल्या मित्रमैत्रिणींची किंमत कमी करताय असं नाही का वाटत तुम्हाला? एनिवेज, आपण भेटूयात उद्या एपिसोड बावीस मध्ये.